भारतीय संविधान दिनानिमित्त व भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मतदार जनजागरण समिती व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग धाराशिव भारतीय संविधान अमृत महोत्सव समितीच्या वतीनं भारतीय संविधान जनजागरण रॅली मोठ्या प्रमाणावर काढण्यात आली. रॅलीत वाणेवाडी येथील नारायण बाबा वारकरी शाळेतील विद्यार्थ्यांचे व संविधान रथाचे प्रमुख आकर्षण होते. रॅलीची सुरुवात उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, शिक्षणाधिकारी सुधा साळुंखे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून झाली. संविधान उद्देशिकाचे सामुदायिक वाचन करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत गुलाब पुष्प व संविधान उद्देशिका विश्लेषणपत्र इत्यादी देऊन सन्मान करण्यात आले. मान्यवरांनी आपापल्या मनोगतातून संविधानाविषयी माहिती दिली.